बुलढाणा जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाच्या वतीने जिल्हा ShikshakPuraskar वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात तब्बल 70 शिक्षकांचा सपत्नीक सन्मान करण्यात आला. आमदार SanjayGaikwad यांनी शिक्षकांना शिक्षणातून जिल्ह्याचं नावलौकिक वाढवण्याचे आवाहन केले. बुलढाणा जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाच्या वतीने आयोजित जिल्हा शिक्षक गौरव सोहळ्यात यावर्षी तब्बल 70 शिक्षकांचा सपत्नीक जिल्हा शिक्षक पुरस्काराने सन्मान करण्यात आला. हा सोहळा शिक्षकांच्या कार्याची दखल घेण्यासाठी आणि त्यांच्या समाजकार्यातील योगदानाचा गौरव करण्यासाठी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून आमदार SanjayGaikwad उपस्थित होते. त्यांनी आपल्या भाषणात सांगितले की शिक्षक हे समाजाचे खरे मार्गदर्शक आहेत. शिक्षणातूनच जिल्ह्याच्या आणि राज्याचा नावलौकिक वाढतो. त्यांनी शिक्षकांनी नव्या पिढीच्या घडणीत अधिक सक्रिय भूमिका घ्यावी असंही आवाहन केलं. यावेळी शिक्षण अधिकारी, जिल्हा परिषदेचे अधिकारी, निवडून आलेले प्रतिनिधी तसेच अनेक शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुरस्कार प्राप्त शिक्षकांच्या चेहऱ्यावर समाधानाचे आणि अभिमानाचे तेज झळकत होते. या कार्यक्रमातून शिक्षण क्षेत्रातील उत्कृष्ट कार्याला योग्य गौरव मिळाल्याने बुलढाणा जिल्ह्यात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. शिक्षकांचा हा सन्मान म्हणजे ज्ञान, संस्कार आणि प्रगती यांचा उत्सव असल्याचे मत उपस्थित मान्यवरांनी केले.